नवरात्रीचे नऊ रंग मराठीमध्ये. पहिली माळ बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार, रंग आहे पांढरा. दुसरी माळ तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार, रंग आहे लाल. तिसरी माळ चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार, रंग आहे निळा. चौथी माळ पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार, रंग आहे पिवळा. पाचवी माळ सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, रंग आहे हिरवा. सहावी माळ सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार, रंग आहे राखाडी. सातवी माळ अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार, रंग आहे केशरी. आठवी माळ एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार, रंग आहे मोरपंखी. नववी माळ तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार, रंग आहे गुलाबी. नमस्कार.